नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा आज वनिकरण कुमठे मैदानात आपल्याला पलताना दिसला होता. तर मित्रांनो, सर्जाचा पैरा कोणासोबत होता? तर मित्रांनो, शंकरसोबत. शंकरसोबत मित्रांनो गट क्रमांक एक मध्ये गाडी पळाली होती. चांगल्या रीतीने सुट्टा गट पास केलेला आहे पंचम हिंदकेसरी सर्जा आणि शंकरने. तर मित्रांनो, आजचं जे मैदान आहे वनिकरण कुमठे येथे मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी लाईव्हवर चालू आहे आणि येथे बक्षीस मित्रांनो आगळं वेगळंच आहे. प्रथम क्रमांकाला अकरा ग्रॅम सोनं, द्वितीय क्रमांकाला सात ग्रॅम सोनं, तृतीय क्रमांकाला पाच ग्रॅम सोनं, असं मित्र मित्रांनो सोन्याच्या स्वरूपात एक ते सहा क्रमांकापर्यंत सोनं बक्षीस आहेत. आजचं मित्र मित्रांनो जे मैदान आहे, एक दुसरा एक बैल वनिकरण कुमठे मैदानात आपला पंचम हिंदकेसरी सर्जा आणि दुसरा बैल शंकर ही जोडी आज चांगल्या रीतीने स्पीडने पळाली होती. शंकर देखील टॉपचाच खोंड आहे, त्यामुळे शंकर आणि सर्जा सेमीसाठी गाडी पात्र झालेली आहे. खूप छान पळाली मित्रांनो गाडी आजच्या मैदानामध्ये. पुढच्या येणाऱ्या सेमीसाठी सर्जाला आणि शंकरला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.